हॅलो मित्रांनो, मी राम आणि आज होत होता आपल्याला बोर, म्हणून तयार झालो. आपल्या बुमबुमला मारली किक आणि निघालो शेताला. वाटत आमची पुजारी गँग एका टपरीवर चहा पीत बसली होती. त्यांना भेटलो आणि योगायोगानं ते पण आज शेताकडेच निघाले. मग काय, आपल्या बुमबुमवर तिघ जण बसलाव आणि शेताकडे निघालो. आपलं गाव नात्रा. नात्रा अख्ख्या महाराष्ट्रात फेमस. आपली बुमबुम बुमऱ्यासारखीच पळू लागली वाऱ्यासंग. मग फायनली आपल्या शेतात आलो. आपल्या आखाड्यावर अख्खी भावकी जमा झालेली होती आज. अख्खं कुटुंब आज सगळे एका जागीच होतं. खानदान म्हणलं तरी हरकत नाही. मग आमच्या मासाहेबाला भेटलो. मासाहेबाला हॅपी मदर्स डे म्हणलो. भर उन्हाळ्यात पण आमच्या दादाच्या हिरीला बम पाणी, एकच नंबर हो. आमचा लाडका भाचा आणि पुतण्यांनी जनावराच्या पाण्याच्या हौदालाच स्विमिंग पूल बनवून टाकलं. ये दनादन पवायलेत, उड्या मारायलेत. जे बात मजे मजे. खरा उन्हाळ्याचा आनंद घेऊ लागले आजीच्या देखरेखीत. तिथून आखाड्यावर आलो. कारखाली एक जुना मित्र भेटला, पण 5 महिने होऊन गेले ते येऊन, ओळख विसरून गेला. मग आपल्या दुसऱ्या आखाड्यावर आलो. आपल्या मान पप्पानं इथं नंदनवन बनविलं, एक नंबर सेटअप केलेलं. मग दार उघडीलं, समोर आधी आपल्याला देव दिसले, कारण पुजारी माणसं आपण. सगळं काय मध्ये एक नंबर होतं. वाटू लागलं तिथंच राहावं, पण नंतर ड्युटीचा विचार आल्यावर इकडं माकड आलो. मान पद्माला आणि राधाला चरायला सोडलं होतं. त्यांचा इथं बॉडीगार्ड होता एक, जे हळू हळू चलू लागला माझ्याकडे बघत बघत. आमच्या मैयाला झोका खेळायचा होता म्हणून मान झोका खेळायला नेलं. मला खेळू दे म्हणलं तर रडत बसला. इकडं पद्माकडं आलो. पद्माची विचारपूस केली. पद्मा ओके ओके म्हणली. पद्माचा आणि राधाचा मग फर्स्ट क्लास एक व्हिडिओ काढला. मग पोटात कावळे ओरडत होते म्हणून आखाड्यावर आलो. मग वहिनीनं मान मस्तपैकी जेवायला केलेलं होतं. नंबर एक खिचडी बनवली ती मान. सगळ्यांना मिळून पप्पा, सगळे भाऊ बिऊ बसून जेवलात. मग मान जनावर दावणीला बांधले आणि आखाड्यावर आली. मा पप्पाचा शेताकडे मुक्काम होता, वहिनी आणि भैयाकडं. मान मला भाजीपाला आणि थोडं सामान दिलं परळीला न्यायला, ते घेतलं आणि भावायला गाडीवर बसिलं आणि निघालो परळीला आपल्या बुमबुमवर. सनाट पनाट पिंगपिंगा परळीला आलो. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. राधे राधे.